तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणत मकर संक्रांत अगदी तोंडावर आली आहे आणि आपल्याकडे बहुतेक ठिकाणी मकर संक्रांतीला असे तिळाचे लाडू केले जातात, पण ते कधी कडक होतात, मग लहान मुलांना किंवा आजी आजोबा असेल तर त्यांना खाता येत नाही. मग आपण आज असे लाडू करणार आहोत जे लहान मुलंही सहज खाऊ शकतील आणि आजी आजोबासुद्धा. तर हे लाडू पाकातले नसणार आहेत, हे कडक नसणार आहेत, हे छान खुसखुशीत आणि मऊ असणार आहेत. तर पटकन रेसिपी बघूया. हे अर्धा किलो तीळ आहे, साधारण पाचशे ग्रॅम तीळ. गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त होऊ शकतं, पण तरी पण चारशे ग्रॅम किंवा चारशे पन्नास ग्रॅम गूळ, एक मोठी वाटी शेंगदाणे जे भाजून थोडंसं मिक्सरला ते क्रश करून घेतलेत आणि दोन तीन चमचे तूप, एवढंच साहित्य लागणार आहे. आणि पटकन आपण लाडू करायला घेऊया. गॅस लावलाय, त्यावर मोठ्या तळाची किंवा मोठं तळ असेल असं एखादं भांडं, कढई किंवा तुम्ही पॅनसुद्धा घेऊ शकता. म्हणजे हे जे तीळ आहेत आपण भाजणार आहे ते करपणार नाहीत आणि व्यवस्थित फुलले जातील. आता ह्यामध्ये मी हे तीळ टाकलेत आणि आता हे मंद गॅसवर आपण हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता तीळ भाजताना अजिबात गडबड नाही करायची, नाही तर मग ते कच्चे राहतात, छान फुलत नाहीत. आता ह्या फुललेत किंवा हे भाजलेत हे कसं समजणार, तर ते असे थोडेसे चटचट उडायला लागतात, मग ते समजायचं की आणि मग समजायचं की आपले हे तीळ व्यवस्थित भाजले गेलेत. अजून एक पाच एक मिनटं आपण भाजल्यानंतर हे तिळातला थोडासा पोर्शन आपण साईडला काढून ठेवूया. आता हा कशासाठी काढायचा मी तुम्हाला सांगते. आणि हे बाकीचे तीळ आता व्यवस्थित आपण थंड करून घ्यायचे आहेत. तीळ बऱ्यापैकी थंड झाले पाहिजेत, नाहीतर जेव्हा आपण मिक्सरला ते फिरवणार तर त्याचं ऑइल रिलीज होतं, त्यामुळे तीळ व्यवस्थित थंड करून घ्या. अजून एक दोन मिनटं खाली करपवू नये म्हणून मी ते हलवून घेते, कारण कढई गरम आहे. तर तीळ आपले छान आता थंड झाले, त्यातला थोडासा पोर्शन आपण काढून हे तीळ असे क्रश करून घ्यायचे आहेत. क्रश म्हणजे आपल्याला पाहिजे पावडर वगैरे नाही करायचे, ह्याचा फक्त तुकडा झाला पाहिजे, जो मी तुम्हाला दाखवते आता आपण कसं वाटलंय. पटकन मिक्सरमध्ये घालून घेऊया आणि मी तुम्हाला दाखवते अगदी पल्स मोडवर एक दोन वेळाच आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, थोडं झूम करून मी दाखवते. अगदी ह्याचं पावडर वगैरे नाही, थोडं तो तीळ तुटला आहे इतकंच आपण ते फिरवलं आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारे आपले हे तीळ थोडे मिक्सरला फिरवून घेतलेत. फार जास्त फिरवायचं नाही, नाही त्याची पावडर होते आणि मग त्याचा सगळा फ्लेवर बिघडेल. तर चला पटकन आता आपण पुढची प्रोसेस करूया. त्याच कढईमध्ये मी साधारण दोन चमचे साजूक तूप टाकले आणि त्या तुपावरच आपल्याला ह्या गूळ टाकून घ्यायचा आहे. परत तुम्हाला सांगते, गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे असेल, पण ह्याचं परफेक्ट प्रमाण म्हणाल तर पाचशे ग्रॅम तिळाला चारशे किंवा चारशे पन्नास ग्रॅम गूळ तुम्ही वापरू शकता. गूळ टाकला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे गूळ वितळायला मदत होईल. आणि शक्यतो गूळ घेताना थोडा खिसून घ्यायचा किंवा बारीक चिरून तुम्ही घेतला तर चालेल, म्हणजे ही जी प्रोसेस आहे गूळ वितळण्याची ती लवकर होऊ शकेल. आता आणखीन एक गोष्ट म्हणजे ह्यामध्ये आपल्याला पाक करायचा नाही आहे गुळाचा, फक्त हा गूळ व्यवस्थित उक वितळवून घ्यायचा आहे आणि त्याला एक छोटीशी उकळी फक्त काढायची आहे. आता हे सगळं गुटळ्या मोडत मोडत आपण ह्याचं पूर्ण वितळवून हा गूळ घेऊया. ही सगळी प्रोसेस स्लो गॅसवर आपण करायची आहे, गॅस फास्ट करायचा नाही आहे. साधारण दोन ते तीन मिनटं लागू शकतात तुम्हाला हा गूळ पूर्ण वितळवायला आणि आपण हा चिरून घेतला त्यामुळे ती प्रोसेस कमी होईल. तुम्हाला मी दाखवते पूर्ण हा गूळ वितळला आहे आणि ह्याला अगदी थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. ह्याचा आपल्याला पाक करायचा नाही. हा खूप शिजला किंवा गूळ खूप वेळ आपण आचेवर ठेवला तर तो घट्ट होणार आणि आपले लाडू कडक होणार, त्यामुळे आपल्याला हा शिजवत बसायचा नाही आहे. तुम्ही बघू शकता एक छान शिजणार तेवढा वेळ त्या लाडू कडक होण्याची शक्यता जास्त असते.
पाक जेवढा वेळ जास्त
त्यामुळे आता ह्या स्टेजलाच आपण गॅस अजून थोडासा कमी करूया आणि यामध्ये सगळे तीळ टाकून घेऊया. आता हे क्रश केलेले तीळ मी पहिल्यांदा टाकलेत, त्यामध्येच आपण शेंगदाणे जे आपण क्रश केले होते भाजून ते टाकूया. त्यावरच आपण जे अख्खे तीळ काढून ठेवले होते साईडला ते टाकायचे आणि आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकत्र करायचं आहे आणि लागलीच त्यामध्ये वेलची पावडर पण टाका, जे मी दाखवायला विसरले आहे. तर हे सगळं मिश्रण आता दोन तीन मिनटं आपल्याला सगळं एकत्र करून घेऊया, म्हणजे गूळ ह्याला व्यवस्थित लागतो आणि याचा एक छान बाइंडिंग तयार होतं. मी तुम्हाला दाखवते. गॅस अगदी स्लो आहे, अजिबात गॅस हे सतत ढवळत राहायचं कारण खाली हे मिश्रण लागू शकतं किंवा करपू शकतं, त्याने फ्लेवरमध्ये फरक पडेल.
फास्ट नाही करायचा.
आता हे पटपट करायची प्रोसेस आहे. आपण जरा पटापट आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून घेऊया आणि हे अगदी थंड नाही होऊ द्यायचं आपल्याला, थोडं कोमट असतानाच याचे लाडू वळले पाहिजेत.
कशाने
अशा हिशोबाने हे सगळ्या प्रोसेस आता यापुढची करायची आहे. तुम्ही बघू शकता एक दोन तीन मिनटं मी परतल्यानंतर सगळा छान त्याचा एक गोळा व्हायला सुरुवात झाली आहे आणि आता मी गॅस बंद ठेवला आहे, गॅस अजिबात चालू नाही आहे. अजून एक दोन मिनटं आपण हे परतवून घेऊया, म्हणजे काय होतं छान याला गुळाचा वगैरे जो फ्लेवर आहे तो एकत्र लागेल. आणि आता आपण हे गॅसवरून उतरवून घ्यायचं. मी गॅस बंद केला आहे, आता खाली ठेवूया. आता हे भांडं पण खाली उतरवून घेऊया. थोडंसं एक त्याची वाफ एक जाऊ देत, कारण हाताला चटके बसू शकतात. थोडी वाफ गेल्यानंतर आपण ही सगळी प्रोसेस आता लाडू बांधायला घ्यायला.
आता
हे भांडं आपण गॅसवरून उतरवून घेऊया. हाताला हलकंसं तूप लावायचं किंवा तेल लावलं तरी चालेल. आणि आता आपण लाडू बांधायला सुरुवात करणार आहोत. हे मिश्रण फार थंड होऊ द्यायचं नाही, कारण एकदा गूळ आहे त्यामध्ये तो सेट झाला तर मग आपल्याला लाडू नाही बांधता येत. त्यामुळे ही जी यापुढची प्रोसेस आहे ती थोडी पटापट करायची. मदतीला घरातल्या लोकांना घ्या आणि पटपट हे लाडू बांधून घ्या. खूप सुंदर हे लाडू तयार होतात. तीळ थंडीच्या दिवसात तीळ खाल्ले जावेत ह्यासाठी ही खाद्यसंस्कृती आपली आहे. आणि या निमित्ताने सगळं हे जे काय आपल्याला येणारे सण आणि त्याबरोबर येणारे पदार्थांचा आस्वाद घ्या.
हे
आणि हे लाडू कसे झालेत करून बघायचे आणि मला कमेंटमध्ये सांगायचं नाही. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका आणि मला कमेंटमध्ये पण सांगायला विसरू नका की हे लाडू झाले कसे होते.